डिसेंबर 2025 मध्ये मेष राशीसाठी महिना एकूणच संधी, धावपळ आणि काही महत्त्वाचे बदल घेऊन येणार आहे. करिअर, आर्थिक, नातेसंबंध आणि आरोग्य या सगळ्या क्षेत्रात प्रगतीची शक्यता आहे. पण अहंकार, जास्त खर्च आणि गडबडीत घेतलेले निर्णय टाळणे गरजेचे आहे. करिअर व नोकरी और बिझनेस. वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांचा चांगला पाठिंबा मिळेल. त्यामुळे चालू प्रकल्प व कामांमध्ये गती येईल. महिन्याच्या दरम्यान कामानिमित्त प्रवास होऊन त्यातून यश, नवीन कॉन्ट्रॅक्ट किंवा क्लायंट मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना नोकरी बदलायची आहे किंवा पदोन्नतीची अपेक्षा आहे, त्यांच्यासाठी हा महिना उपयोगी ठरू शकतो. मात्र स्वभावातील अहंकार आणि उतावळेपणा नियंत्रणात ठेवणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती व मालमत्ता उत्पन्नात वाढ होण्याची, अनेक स्रोतातून पैसा येण्याची व व्यवसायात प्रगती होण्याची चांगली संधी आहे. खर्च मात्र जास्त होऊ शकतो, विशेषतः घरगुती कामे, प्रवास किंवा मालमत्ता खरेदी यावर. म्हणून बजेट आखूनच मोठे निर्णय घ्यावेत. जमीन मालमत्ता घेण्याची किंवा दूरच्या ठिकाणी गुंतवणूक करण्याची संधी मिळू शकते. कागदपत्रे आणि कायदेशीर बाबी नीट तपासूनच व्यवहार करणे फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंध व वैवाहिक जीवन. अविवाहितांसाठी नवीन नातेसंबंध, प्रपोजल किंवा लग्नाविषयी चर्चा सुरू होण्याचे योग आहेत. विवाहित आणि रिलेशनशिपमध्ये असणाऱ्यांसाठी जीवनसाथी और पार्टनरकडून सहकार्य मिळेल. पण व्यस्तता आणि ताणामुळे लहान सहान वाद होऊ शकतात. त्यामुळे संवाद साफ आणि शांत ठेवणे गरजेचे आहे. भावनिक निर्णय एकदम भावनेच्या भरात न घेता थोडा विचार करून घ्यावेत, अन्यथा नंतर गैरसमज होऊ शकतात. कुटुंब, सामाजिक जीवन आणि मानसिकता. कुटुंबात शुभकार्य, सण, समारंभ किंवा घरात एखादी आनंदाची बातमी, उदा लग्न, साखरपुडा, नवीन घर येण्याचे संकेत आहेत. भावंडे आणि नातेवाईकांचे सहकार्य मिळेल, पण काही ठिकाणी मतभेद किंवा अहंकारातून तणाव निर्माण होऊ नये यासाठी संयम आणि समजूतदारपणा ठेवावा. सामाजिक वर्तुळात तुमची इमेज वाढण्याची, प्रभावशाली लोकांच्या संपर्कात येण्याची शक्यता आहे. मात्र कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. गुप्त कट किंवा बॅकस्टॅबिंग पासून सावध रहा.
आरोग्य व ऊर्जा. महिन्याच्या सुरुवातीला मानसिक ताण, भावनिक थकवा किंवा ओव्हरवर्कमुळे थकवा जाणवू शकतो, पण पुढच्या काळात ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढताना दिसेल. हंगामी आजार, पोटाशी संबंधित त्रास किंवा इम्युनिटी कमी होण्याची शक्यता असल्याने आहार, झोप व रुटीन नीट सांभाळणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, चालणे, योग आणि थोडा मेडिटेशन केल्यास मानसिक स्थैर्य आणि शारीरिक तंदुरुस्ती दोन्ही राखता येईल. शिक्षण, करिअर ग्रोथ व प्रवास. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण, परदेशी शिक्षण किंवा टेक्निकल प्रोफेशनल कोर्स करणाऱ्यांसाठी हा महिना मेहनतीनुसार चांगले निकाल देऊ शकतो. Work related travel, official tour किंवा बिझनेस मीटिंग्स फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे नेटवर्किंग आणि प्रेझेंटेशनवर फोकस ठेवावा. नवीन कौशल्य शिकणे, सर्टिफिकेशन कोर्स किंवा करिअर अपग्रेडसाठी एखादा निर्णय घेण्याची उत्तम वेळ आहे. फक्त कागदपत्रे, कॉन्ट्रॅक्ट्स नीट वाचूनच साईन करावेत. विशेष लक्ष देण्याचे मुद्दे: जास्त खर्च, दिखावा आणि अहंकार टाळा, अन्यथा मिळालेली प्रगती काही प्रमाणात कमी होऊ शकते. जवळच्या लोकांवर अत्यंत विश्वास ठेवण्याऐवजी थोडा अलर्ट रहा आणि आर्थिक, कानुनी गोष्टी गुप्त ठेवण्यापेक्षा व्यवस्थित डॉक्युमेंट करा. करिअर आणि आर्थिक संधी खूप चांगल्या आहेत, त्यामुळे धडपड, मेहनत आणि योग्य प्लॅनिंग केल्यास वर्षाचा शेवट तुमच्यासाठी भाग्यवाढीचा आणि प्रगतीचा होऊ शकतो.